हॅलो स्टुडंट्स, ओके, आज आपण गेम खेळणार आहोत. ओके, बौद्धिक क्षमता वाढवणारा खेळ. ठीक आहे, आता इथे पुढे पहा, इथे मी चार डॉट काढलेले आहेत. किती डॉट आहे ते?
चार.
आणि गेम असा आहे, नीट लक्ष देऊन ऐका. हे चार डॉट तुम्हाला जोडायचे आहेत. ओके, स्ट्रेट लाईन काढून जोडायचे आहेत. पण ते किती रेषांमध्ये? तीन. फक्त तीन रेषा काढायच्या आणि हे चारीच्या चारी डॉट जोडले गेले पाहिजेत. समजला गेम? ओके, सगळ्यात पहिल्यांदा येतोय वीरभद्र. वीरभद्र स्टार्ट बेटा. हम्म. तीन रेषेमध्ये चार डॉट जोडायचे. ओके, एक रेष काढलेली आहे. हात पण उचलायचा नाही वीरभद्र. तू इथे स्टॉप झालता ना, इथूनच स्टार्ट कर आता. हं, एक रेष झाली, दोन, हात उचलला. हं. बघा, त्याने जी लाईन काढलेली आहे ती एकावर एक गेलेली आहे. अशी पण आपल्याला लाईन चालणार नाही. एकमेकांना अटॅच सुद्धा लाईननी केलं नाही पाहिजे. ठीक आहे, पण छान प्रयत्न होता. ओके, आता आलेला आहे शिवराज. शिवराज, तुला गेम समजला बेटा?
हो.
Okay, start. चला, एक, दोन, तीन. बघा, तीनच रेषा काढलेल्या आहेत, पण चारही डॉट जॉईन झाले का बेटा? नाही. इकडे मात्र रिकामच राहिलेलं आहे. ठीक आहे, चला पुसून टाका. रेडी बेटा? ओके, चारही डॉट एकमेकांना जोडायचे आहेत, पण कोणतीही लाईन एकमेकांवरती गेली नाही पाहिजे. समजला गेम? स्टार्ट. चला, एक, हात उचलायचा नाही, दोन, लास्ट चान्स, तीन. झाले का चारही डॉट एकमेकांना जॉईंट? नाही. इकडचे डॉट मात्र तसेच राहिले, हे काही जॉईंट झाले नाही. छान प्रयत्न केला पण तू चैतन. ठीक आहे, याच्यानंतर आता आरुषीकडे दे. हं? आरुषी बेटा, तुला गेम समजलाय? काय करायचंय सांग मला.
चा चारही डॉट जुळ एकमेकांना जुळले पाहिजे, पण हात न उचलता.
एकमेकांना हां, किती रेषांमध्ये? हात न उचलता. आणि किती रेषांमध्ये?
चार, तीन.
चार नाही, तीनच रेषेमध्ये. Okay, start. चला, हिने स्टार्ट केलेला आहे. एक रेषा झालेली आहे. हम्म, बरोबर. दुसरी, अजून एक चान्स आहे तुला.
तिसरी. जोडले का सगळे? नाही.
नाही.
ठीक आहे, आता पुन्हा ते पूस. समृद्धी बेटा रेडी? Okay start. चला, समृद्धीने एक रेषा काढलेली आहे. हात उचलायचा नाही समृद्धी. ओके, दुसरी आणि तिसरी रेषा समृद्धीने काढलेली आहे, पण चारही डॉट काही जॉईंट झालेले नाही.
नाही.
ठीक आहे, पण छान प्रयत्न केला तिने. ठीक आहे, पुसून टाका आता त्या लाईन्स.
टीचर आता शिक.
चला, आता आलेली आहे कार्तिकी. बघू कार्तिकीला जमतंय का. कार्तिकी स्टार्ट बेटा. एक, दोन आणि तीन. पण झालं का बरोबरीचं? नाही.
नाही. एक दोन तीन.
तीन. स्ट्रेट लाईन आल्या का? नाही. कार्तिकी छान प्रयत्न केला पण तू बेटा. Okay, very good. आणि चारही पण डॉट जॉईन झालेले नाही. ठीक आहे, आता पुसून टाका ते. परी ओके, रेडी बेटा, स्टार्ट. एक, दोन, तीन. जमलं का? नाही. ठीक आहे, पण तू छान प्रयत्न केलास. ओके ओके, आता आलेली आहे भार्गवी. बघू तिला जमतंय का. भार्गवी स्टार्ट. एक डॉट जॉईन केलाय, दोन. स्ट्रेट लाईन नाही आली पण भार्गवी तुझ्या. आणि किती लाईन्स मारल्यात भार्गवीने बघा. एक, दोन, तीन, चार, पाच. किती लाईन मारायच्या होत्या भार्गवी? तीन. चला, तिला पण नाही जमलं. ठीक आहे, आता आलेली आहे अनन्या. ओके अनन्या स्टार्ट बेटा. चला, एक चान्स झालेला आहे. दोन, तीन. झालं तीन लाईन्स, पण तिला काही जमलेलं नाही. ठीक आहे, पुसून टाका आता.
सोडले पण तिथे माझं.
आता आलेली आहे श्रावणी. बघू तिला जमतंय का. श्रावणी स्टार्ट बेटा. एक, दोन, तीन. थोडं मिस केलं तू. बघ आता इथे तरी पण हे जॉईन झाले का डॉट्स दोन एकमेकांना? नाही. ठीक आहे, पण वेल प्लेड. ठीक आहे, पुसून टाका. चला, क्लासची मॉनिटर आलेली आहे आता वीरलिंगमा. बघू तिला जमतंय का. स्टार्ट बेटा. चल, एक, दोन, तीन. पण वीरू हे दोन जॉ डॉट नाही ना जॉईन झाले, आणि हे पण दोन डॉट जॉईन नाही झाले, म्हणजे वीरूला पण जमलेलं नाही. ओके, आता आलेली आहे स्वरांजली. बघू तिला जमतंय का. स्वरा स्टार्ट बेटा.
चला, एक लाईन काढलेली आहे तिने, दोन आणि लास्टची लाईन तीन. Very good, excellent. यासाठी टाळ्या वाजवा जोरात. बघा, बरेच मुलं फक्त ह्या डॉट पुरताच विचार करत होते, पण तिने डॉटच्या बाहेर जाऊन विचार केला आणि काय तयार झाला? एक त्रिकोण तयार झाला. स्वरासाठी सगळ्यांनी झकास टाळ्या वाजवा.